त्यांना नमस्कार. आज माझा इयत्ता चौथीचा वर्ग पुन्हा एकदा एक नवीन उपक्रम सादर करीत आहे. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी आपण विविध उपक्रमांची योजना करीत असतो आणि आपण हे जे विविध उपक्रम घेतो, विद्यार्थ्यांचे कला, कौशल्य, सुप्त गुण यांना आपण जेव्हा वाव देतो तेव्हा विद्यार्थ्यांनासुद्धा शाळेत यायची गोडी निर्माण होते आणि अशीच आमच्या मुलांनासुद्धा शाळेत येण्याची गोडी निर्माण झालेली आहे. आणि कशी, चला तर मग आपण पाहूया.
सर्वांना नमस्कार. आम्ही इयत्ता चौथीत शिकत आहोत.
संस्कृती, आपली शाळा किती छान आहे.
मला माझी शाळा खूप आवडते. मला शाळेत यायला कंटाळाच येत नाही. चला तर मग पाहूया कशी आहे माझी शाळा.
आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर सारे. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाचूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी फुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. झाडांमधुनी फुलतो सुंदर वेलीचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. शाळा असुनी आम्हास वाटे जग हे मौज मजेचे. क्षण वेचाया आनंदाचे सर्व सावले गोळा. क्षण वेचाया आनंदाचे सर्व सावले गोळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. ला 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 ला. ला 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 ला.